नमस्कार. होळी आणि धुलीवंदन आम्ही गावाकडे फार्म हाऊसवर साजरा केला 2024, सातारा जिल्हा, तालुका फलटण आणि साखरवाडी गाव.
आम्ही एवढा एन्जॉयमेंट केला की काय काय video क्लिप्स काढायच्या राहून गेल्या.
आणि दिवसभर ती मिठत तिकडे. आम्ही जसं पण पैसे संपलं, मग आम्ही रात्री पाणी टाकायचो, मग घसरा.
तिकडे तोंड करायचं पूर्वेकडे.
हे पाय आणा इकडं.
धूर लागायला लागला.
पाणी पैसे पाणी नाहीये. सगळं संपलं बघ.
काय जिसला एखादा फोटो देता येईल ह्याचा. व्हिडिओज काढ. हा.
कानात नाही नाही काय नाही काय नाही. तू मार दीदीला, तू मार.
होय, फुगा गेलाय. हा.
तू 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 मार, तू मार पाणी, तू मार.
दीदीला मार पाणी तू.
तू दीदी मार, तू दीदीला पाणी मार.
दीदी, तिला भरून दे ग पाणी. तो कसं भरते. हा, दे तिला. पिहू काय करती? चिखाटती. दादा, बंद करा.
आई झोपेवर फोन ठेवला, झोपेवर फोन ठेवला.
ते माहीत होईल ना हळूहळू.
अर्जंट काय लागणार आहे? काय काय?
आता काय नाही, मटण शिजलंय, आता काय नाही लागणार.
इथं ठेवते.
त्यातलं अर्ज आधी काय
टोमॅटो बिमॅटो काय पण शिज, तसं काय अर्जंट काहीच नाही.
हे हे परत ठेवायची ना.
त्यात ठेवायलाच नाही काय. घमेला आहे का?
ए पप्पी, इथे ठेवले मला नको.
पप्पा, घमेला.
पोहे किती केले?
लय केलं.
तुम्ही केला का नाश्ता?
हो, झालं. तुम्हीच राहिला असता दादू.
असं टोमॅटोची हे
लाडू.
जरा असंच परतून द्यायचं, पाणी नाही लगेच टाकायचं.
पिलू इकडे.
पाय मारले.
पिलू, अंड खा.
नको मला.
मग लाडूला सांग. नवीन घालतो का? पण घाण करशील बाळा तू, व्हाईट टी शर्ट आहे.
पूजा, पूजा, पूजा.
Okay okay.
एक मिनिट.
आता पलीकडचा डबा काढ ना, कशाचा आहे तो? तिथं जवळ हे प्लेट काढ. हा, एक एक वाटी घे. दादा फलटणला गेला. हा, टाक ना,
एक चमचा.
किती किती किती?
चालूच आहे. 3 चमचे टाक ना.
ते काय चिकन मॅरिनेट?
बस बस, घरचा मसाला मॅरिनेशन.
चिकन बिर्याणी.
टाक तेवढं.
काय माहिती.
टाकू सगळं? टाक. ओके. हे तिरकं झालं खाली बघता बघता.
लाडू.
हां.
लाडू.
ह्यातलं बिया काढून ठेव, नाहीतर लिंबू रस पिऊन घ्या. वाटात वाट पिऊन घ्या. कोथिंबीर आहे, पुदिना चिरलेला दाखव त्याला.
तिकडे ठेव, हे तिकडे ठेव.
घे ग पूजा.
साखर ही.
सर बाजूला सारखे जावं मला.
काय मीठ आहे ते.
साखर घालायचं पातेल्यातलं येत काय नाही होत. सारखा.
फरशी गरम झाली. थांब जरा.
काय म्हणजे काय मला का थांब जरा.
जाऊ दे, झालं काम.
तेल लावत होतो.
थांब जरा.
हो पूजा, नीट हा, वाप लागल.
थांब तिकडे पुढे काय. तेल लावत होतो.
पप्पा झारेन काढाव.
हा, पुढे धरा पाहिजे.
तेव्हा ते उडला अंगावर म्हणून नको वाटतं.
हा हा.
पायावर भाजेल पप्पा.
हा.
दमाने.
नंतर नंतर काढू खाली ठेवल्यावर.
अरे उडतंय बापा अंगावर.
पाय साईडला घ्या ना पप्पा थोडा.
नाही, दमाने घेते.
लई ह्यात तर काय राहिलंच नाही.
वरचच होतं ना ते. घे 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 ते पण.
येऊ
हात बघ फक्त कांदा.
का?
तेवढेच टाकलेले निघालेत का?
12 कांदे होते ना. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8.
रे बरे. अगं हॅलो की हे.
बाकी लयच हे लागलं मला.
कुकरमध्ये.
तीच की म्हणजे संध्याकाळी करायची का कवा?
दुपारी. दिसनाच मला काय डोळ्याने.
हे कोणाचा मोबाईल आहे?
अय.
हे कोणाचा मोबाईल आहे? इथं ठेवलाय बरं कोणा. हे मी काय म्हणतो ऐकलं का? इतक्या वेळ थांबत तर वजरीला पूजा वजरीला ह्याला पाणी उकळलं असतं की.
आणि पुढं घ्या ना. ते सांडायच्या आधी पटकन खाऊन घ्यायचा का?
कसं आहे?
छान आहे.
थोडं तिखट आहे, लाल तिखट टाकायचं का बस?
तिखट कमी पडेल का? हे पण तिखट करून उपयोग नाही.
एक चमचेच टाकले, परत वरनं थोडं. काय अजून ह्याच्यात?
मस्त आहे. मटण.
लागायला लागले खाली आता. मला वाटतं जाळ कमी करावा.
आता भाकला असता का? किती शिजलंय ते?
बघते ना. दह्यामुळे लागतं ते खाली.
नाही, दह्याचं पाणी सुटतं उलट.
का?
पप्पा, तिथं एका पाटीला काढून का नाही?
हा. घरी मी सांगतो ते वजन हे टाकी धुवून नाही तर ते नाही तर खराब होईल.
तर पण लक्ष सगळीकडे आणि सांगायचं धुतली.
पूजा, ती काढवायची थोडस वर.
हा.
काय पिंका, तुम्हाला शूटिंग पाठवतो.
पाठव.
ह्यात काय बघ ना.
अंधार अंधार येतोय जरा गरमाईने.
एवढं तेल टाकतं वेगळं.
मग वाटण किती आहे? हा, ओके. अयो, शूटिंगच नाही झालं.
अरे देवा.
ते कसं बिर्याणीचे का कशाचं मटणाचं का वजडी?
मटण. त्या धुराने सुचना काय दिसनाच फोन मधलं. थांब जरा एक मिनिट.
ते काय?
थांब जरा, थांब. हा.
ते काय?
लाडू बॉल पडेल पहिले बाहेर.
खोबरं.
बाहेर नाही तिकडे. बॉल पडेल बाहेर. नको पडते नाही, हळू तिथे. मग नको काय करू. हे कसं टाकलं तुम्ही लाडू? हे ठेवू का तिकडे आपण? हे ठेवू का तिकडे पिंका?
का लागल? थांबा, नाही लागणार नाही आत.
तिकडे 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 हे काय हळूच बॉल इकडे आण.
आई.
हे उलट अंगावर पूजा.
कसर खो इकडं.
ते कसं आहे पिंका, बिर्याणीचं आहे का का सुक्क?
नाही नाही, बिर्याणी झाली की.
सुक्क आहे का मग?
सुक पातळ. आणि मटण काळं करायचं आहे ना.
चिकन का मटन?
हॅलो हॅलो, जरा परतू दे पण खाली काढून ठेव पातेल्यात.
ह्यातला मसाला काढायचा ना?
शूटिंग करतो ना. नाही, मटण मसाला टाक पूजा.
पूनमला तू बोल. काय सगळं झालंय, आला तुम्ही यायचं नंबर दिलं म्हणायचं.
नाही वाटत बोललेलं वेगळं. काय गं पूजा?
हम्म?
नाही, जाऊ दे नंतर.
हे टाकायचंय ना?
नंतर टाकू. करपायला लागला, पटकन टाक मटण. मिक्स कर. Hello hello hello.
हा, जाऊन घालायचं. मी तवा करपत म्हणून घालत नाही. अरे यार, राडात झाल्यासारखं ड्रेस पण शूटिंग केलेलं पाठवा. काय काढ
तुला नाही लागत तुला होय का?
नाही, तिला हडकं हडकं द्या.
आईला देते.
काढला ना video.
माझ्या फोनमध्ये काढ रे पप्या.
मग पाहुणे येणार.
आला वाटतं. हा का? जोर जोर चालेल तुझं. हा, बहिणीच्या गावाला आले.
काढू का?
आहे आहे, व्यवस्थित आहे, व्यवस्थित आहे.
नाही, ती सांगते बरोबर आहे.
लाडू लाडू, काकीकडून आहे ना चिमटा आण ना.
ते कांद्याचं बघ.
म्हणजे कांदे आत नका टाकू.
अरे
नाही हो, आत नाही.
फुटले ना नाही वीस तो आतला बाहेर वाढ थोडासा आणि त्याच्यावर ठेवा मग.
टेस्ट देऊ ओंकार. टेस्ट दे. फोडून टाकला.
अजून एक होता कांदा, पाच काढला. हा, पाच.
हा, मोजून बघ.
हा, पाचच.
लाव की गाणं, ते कुठलं गाणं आहे ते?
अरे ओंकारचा कॅमेरा लयच भारी आहे. ओंकार, तू कॅमेरा मला देऊन टाक. हा तुझा वापरून झाला की.
कॅमेरा
पिंका, जरा ते कांदा परत.
परत ना आता काय
मटण काढून आणखी त्यातलं.
आणि तिनं पूजा सांगितलंय.
त्यात सिनेमॅटिक मोड मध्ये काढ की.
झालंय.
डॉक्टर.
टाक टाक, वत वत डायरेक्ट.
हलवता का मग हे वता येईल. वतू का?
हा,
आता क क हे कर.
हलवा एकदा.
आता हॅलो, ती खाली ठेव. ओ पालतं ठेव.
खाली.
बघ की कांदा ठेवलाय अरे खाली, कसं करायचं?
कांदा म्हणतोय मला आंघोळ करायची.
आज वेगळी भाजी खायची जरा.
कांद्याची भाजी. चांगला जाळ लागला इकडून बघ लावल्यामुळं.
पाणी ओतू का वरती? पाणी ओतू.
हा, वत ना.
थांब मनीष.
मग कमी जास्त नंतर बघू. आता हे अर्धा किलो परत पडलं ना त्याच्यात.
हो.
असं वाटतंय कार्यक्रमच आहे. आता गरम आहे.
तिथं
आधी जो करते त्यात गरम होऊन राहील.
काय जेवायला उशीर
तिकडचं पातेलं घेऊन ये. पप्या ती लाकूड आत
रस्ता पाहिजे का
तू टाक.
अहो, पण त्यांच्या पण घरी असतो.
हा, टाक पटकन.
पण एवढं एवढं नसेल.
नाही, पण हे असं सिटिंग वगैरे म्हणा.
हा हा.
तांदूळ कधी शिजवायचं?
हे उतरून ठेव.
कसं आहे नाही भात?
छान आहे.
त्यात हे टाक मटण.
पण ह्याला हळद मीठ.
अगं ह्यातच टाकायचं नंतर वरून. नंतर आम्हाला चिकन करू दे. बाई, हा. तिथं हलवाय ना.
जाळ झाला, जाळ झाला, आतमध्ये बाहेर चाललाय जाळ.
हा, बाकी जरा ती आणत होती मटण ना म्हणून.
पाणी ठेवलंय का गरम करायला?
हो, ठेवलंय. लाकूड.
तिकडून ना घालू, तिकडे येईल मग जाळ अजून.
आणि इकडून लागण आलं इकडून ग. तिकडून करू ना नंतर तिकडं.
तिकडून घाल मग बाहेर. हलवता येत नाही मग.
ती बारकं घातलीत ना लाकूड. तुकडं तुकडं येत नाही. काय बिर्याणी म्हणा.
तुरंत हे होतंय का फिक्स?
टाकायचं का ते तोपर्यंत?
टाका साईडला सगळे असतील.
एकदा हलवायचं.
मोटर काय
कसं आहे, इथंच खाली टाका.
लाडू साईडला आहे बाळा.
वरती एवढे मुंग्या असतील.
नाही, त्याला नाही मग त्याला नाही, लांब तिकडून.
बाजूला सगळं त्या अलीकडे लाडू.
तुझ्यासारखं जरा एक मिनिट.
सावकाश सावकाश.
लागलं मला इथं हाताला.
काय लागलं?
तिकट.
सारखायचं की मग बाजूला.
मला काय माहिती. काय आहे फाटकन उचलता उचला ना.
अजून एक कापड सांगा की आणायला.
जरा खात जा.
भाऊजी, तिथलं एखादं कापड फेकाव.
ठीक आहे, शर्ट.
घालायचंय आता.